नमस्कार मित्रांनो, तर आपण कुठे आले तुम्ही बघू शकाल. आपण आलेलो आहोत नदीवर, म्हणजे दहेरजा पुलावर आहेत. आणि तुम्ही बघू शकाल, तुम्हाला एक सरप्राईज देतो, ती सरप्राईज तुम्ही बघून चक्क व्हाल. सरप्राईज अशी आहे का हा शील गावच्या मशानभूमीकडं जाणारा रस्ता आहे. तुम्ही बघू शकाल, तुम्हाला अबा बाबा खूप खूप आतमध्ये आहे. तुम्हाला मशानभूमीचं दर्शन करवतो आणि पूर्ण तिथली माहिती देतो आहे. तिथून लोकांनी यायचं आणि माणसं कुठे पेटवली जातात ती तुम्हाला दाखवतो. पाऊस असल्यानंतर कुठे पेटवतात ते पण दाखवतो आणि उन्हाळ्यामध्ये कुठे पेटवतात ते दाखवतो. हे आता नवीन बांधकाम चालू आहे. ग्रामपंचायतचं किती चांगलं काम आहे ते तुम्ही बघू शकाल. माणूस तर एकही पेटवला गेला नाही आतापर्यंत, परंतु नवीन कामाला सुरुवात केली. ग्रामपंचायतची खूप आमच्यावर कृपा आहे, तुम्ही बघू शकाल. हे नवीन बांधकाम आता चालू केलं आहे माणसांना बसण्यासाठी. जी लोकं प्रेतावर येणारी आहेत त्यांना बसण्यासाठी हे असं बनवलं आहे. आणि मशानभूमी बघा किती सुंदर आहे ती तुम्ही बघू शकाल. हे इथं बसण्यासाठी आहे. आणि नवीन ही बघा, नवीन मशानभूमी इथं आहे, त्याला लागूनच आहे. पूर्णपणे तुम्ही बघू शकाल. मशानभूमीचा अजूनपर्यंत एकही पत्रा गेला गेला नाही. हे बघा, नवीनच्या नवीन आहे. मी स्वतः शीलगावचाच रहिवासी आहे. तुम्ही बघू शकाल, आत्तापर्यंत एकही माणूस इथलं जाळला गेलं नाही. हे मशानभूमी किती सुंदर आहे बघा. जो कॉन्ट्रॅक्टर होता त्यांनी त्याचं लोखंड पण विकून खाल्लं आहे आणि पुन्हा त्याला काम दिलं आहे. तर चला आता पावसाला जे वेळेला पाऊस असतो त्यावेळेला माणसं कुठं जाळली जातात ते सुद्धा तुम्हाला दाखवतो. हा रस्ता आहे मेन, तुम्ही बघू शकाल. हा पूर्ण पावसाळ्यामध्ये फुल पाणी या पुलावरून गेल्यानंतर माणसं कुठलं पेटवली जातात ते तुम्हाला जाळण्याची ठिकाणं दाखवतो. हे ग्रामपंचायतचं आदेशानुसार सूचक फलक लावलेला आहे आणि माणसं कुठं जाळली जातात त्यांची तुम्हाला ठिकाणं सांगतो. हा एक इथे, हा इथे, हे बघा, ही ठिकाणं आहेत. हा शासनाचं लक्ष वेधण्यासाठी हा तुमच्यासाठी व्हिडिओ बनवला आहे. जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जे अधिकारी आहेत त्यांना हे लक्षात यायला पाहिजे का आपण ग्राउंड लेवलला जाऊन काम न केल्याचे परिणाम काय आहेत. आता तुम्ही समजू शकाल, हा पूल आहे, बरोबर आहे. आणि ह्या पुलावरनं तुम्ही बघा, हा खड्डा इथून याच्यातून ह्या रस्ता करत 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 लगेच तिकडे जायचं आहे. ते बघा, हे काम केलं आहे तिथपर्यंत.
तुम्ही सांगा, ते बाजूचं कामही पूर्ण नाही झालं, त्याचं बिल काढून खाल्लेलं आहे आणि याचं आता पुन्हा काम चालू केलं आहे. म्हणजे शासनाचा पैसा आहे, सर्व सर्वसामान्याचा पैसा आहे, कसा वा अधिकारी चव्हाट्यावर लावून ना लोकांचे लुबाडतात पैसे. अधिकारी, तिथले सदस्य, सरपंच यांना या गोष्टीची पूर्णपणे कल्पना आहे, परंतु कोणालाही कुठल्या गोष्टीचा गावकऱ्यांना विश्वासात न घेता ही सर्व कामं चालू आहेत. तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून हे सर्वांना माहीत असेल.